नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण पाहतात loksandesh news. तर पाहूयात काही सविस्तर घडामोडी.
सांगली लोकसभा मतदारसंघासाठी दिग्गज नेत्यांनी मतदान करून आपला मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये संजय काका पाटील,
मी मतदानाचा पवित्र हक्क बजावला आहे. तरी माझी सर्व मतदार बंधू भगिनींनी आपला पवित्र हक्क बजावून मतदान करून लोकशाही बळकट करावी ही विनंती.
विशाल पाटील,
लोकसभा के चुनाव का आज मतदान का दिन है. आज सुबह ही मैंने अपने गांव पे पद्माले में वोटिंग करके मतदान को शुरुआत की है. बहुत ही अच्छा वातावरण सांगली की जनता में.
जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ सपत्नीक,
आज तेईस अप्रैल है. आज मैंने सांगली लोकसभा मतदार संघ के लिए मेरा आज मेरे और मेरे पत्नी के साथ आज वोट दिया.
तासगावच्या आमदार श्रीमती सुमनताई पाटील, विश्वजित कदम सपत्नीक व श्रीमती विजयामाला कदम, वाळवा मतदारसंघाकडून जयंत पाटील आपल्या परिवारासह, तसेच माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील सपत्नीक, आमदार सुरेश खाडे सपत्नीक,
लास्टचा टप्पा चालू झाला, मतदान चालू झालेलं आहे. मतदान लोक उत्साहामध्ये करायला लागलेले आहेत. मी सर्व मतदार बंधूंना, माता बहिणींना, वडीलधाऱ्या माणसांना मी आव्हान करतो, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करतो आणि परत एकदा मतदार बंधूंना आपला हक्क आपण बजवा आणि.
मोहनराव कदम यांनी आपला पवित्र मतदानाचा हक्क बजावला. त्याचबरोबर शहरातील काही नागरिकांनीही आपल्या पवित्र मतदानाचा हक्क बजावला.
देशाचे एक जबाबदार नागरिक म्हणून मी आज मतदान केलं आणि भूलथापांना बळी न पडता मला तरी वाटतंय जो योग्य उमेदवार आहे, ज जे तुम्ही आता बघताय काय चाललेलं आहे देशामध्ये घडामोडी, आणि जो कोण योग्य आहे त्याला तुम्ही मतदान करावं असं मला वाटतंय. मी तरी मतदान केलंय, तरी सर्वांना माझं आवाहन आहे की घरात न बसता, क्रिकेट मॅच न बघता, इकडं तिकडं ट्रिपला न जाता सर्वांनी येऊन मतदान करावं आणि योग्य उमेदवाराला निवडून द्यावं.